तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. आज ही से आरंभ करो, योग करो, योग करो.
आम्ही 8 दिवस वाट बघू, नाहीतर 8 दिवसानंतर आम्ही आमच्या उपोषणाची किंवा मोर्चाची तयारी करू. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अशा विविध योजनांचे पैसे गेल्या 4 महिन्यापासून महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळालेले नव्हते. येत्या 8 दिवसात जर पैसे मिळाले नाही तर आम्ही सर्व लाभार्थ्यांना घेऊन तहसीलदार कार्यालयावरती मोर्चा किंवा उपोषणाला बसू. गेल्या 4 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अशा विविध योजनांचे पैसे गेल्या 4 महिन्यापासून महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळालेले नव्हते. त्यामुळे आम्ही आज नायब तहसीलदारांना शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की ह्या महिलांचा, जे विधवा महिला आहे, यांचा उदरनिर्वाह या जे शासनाचे 1500 रुपये मिळतात यावरच अवलंबून असल्यामुळे त्यांना तात्काळ दर महिन्याला हे 1500 रुपये मिळावे. तसेच जे श्रावणबाळ योजना आहे, यातील जे लाभार्थी आहे, हे सर्व लाभार्थी हे ज्येष्ठ नागरिक आहे आणि या सर्व ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दवाईसाठी किंवा त्यांच्या उदरनिर्वाहासाठी दर महिन्याला पैशांची खूप आवश्यकता असल्यामुळे यांना दर महिन्याच्या 10 तारखेला शासनाचे पैसे मिळावे आणि जे 4 महिन्यापासून हा जे लाभार्थी वंचित आहे पैशांपासून, यांना येत्या 8 दिवसात जर पैसे मिळाले नाही तर आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व लाभार्थ्यांना घेऊन तहसीलदार कार्यालयावरती मोर्चा किंवा उपोषणाला बसू, असं आम्ही नायब तहसीलदारांना सांगितलेलं आहे. आम्ही 8 दिवस वाट बघू, नाहीतर 8 दिवसानंतर आम्ही आमच्या उपोषणाची किंवा मोर्चाची तयारी करू.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री अजय नागराणी व समस्त नागराणी परिवार, भुसावळ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री रमाकांत उर्फ बापू महाजन व समस्त महाजन परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री नितीन धांडे व समस्त धांडे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक तथा उद्योजक माननीय श्री मनोज बियाणी व समस्त बियाणी परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ सविता मकासरे व समाजसेवक माननीय प्रशांत आहिरे परिवार, भुसावळ. भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय श्री संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त भाजपा अनुसूचित जाती मोर्चा परिवार, भुसावळ शहर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.